मी फक्त तुझीच भाग तीस. अलकाला चक्कर येते आणि ती खाली कोसळते. राज तिच्याजवळ जातो, तिच्या गालाला मारत म्हणतो, अलका काय झालं तुला? तो रडत असतो. अलका उठ ना गं. प्रज्वल म्हणतो, भाई वहिनीला रूममध्ये ने लवकर, मी डॉक्टरांना बोलवतो. राज तिला उचलून घेतो आणि राजच्या रूममध्ये आणतो. तिला बेडवर झोपवतो. सगळे रूममध्ये आलेले असतात. राज रागात सर्वांना बोलतो, जर माझ्या अलकाला काही झालं ना, मी कोणालाच माफ करणार नाही. मी उगाच तिला इथे आणलं. प्रज्वल डॉक्टरांना घेऊन येतो. डॉक्टर अलकाला चेक करत असतात. डॉक्टर म्हणतात, काळजीचं काही कारण नाही आहे, त्यांनी स्ट्रेस घेतला आहे आणि एक आनंदाची बातमी आहे, त्या प्रेग्नेंट पण आहेत. त्यांची खूप काळजी घ्यावी लागेल. तुम्ही उद्या त्यांना क्लिनिकला घेऊन या, काही टेस्ट कराव्या लागतील. राज म्हणतो, ओके डॉक्टर, पण तिला शुद्ध कधी येईल? डॉक्टर म्हणतात, येतील त्या थोड्या वेळात, मी इंजेक्शन दिलं आहे, पण हां, त्यांना काहीही करून उद्या क्लिनिकला घेऊन या. डॉक्टर निघून जातात. राज अलकाजवळच बसलेला असतो. नविकाही रडत असते तिच्या ममासाठी. राज म्हणतो, काय झालं बच्चा, रडू नको, मम्मा ठीक होईल. प्रज्वल नविकासाठी दूध घेऊन येणार. प्रज्वल हो म्हणून दो तो दूध आणतो. अलकाची आई अलकाकडे बघत असतात. त्या अलकाजवळ बसणार तर राज त्यांना अडवतो. माझ्या मते आता तुम्ही सगळे गेलात तरी चालेल. तसंही तुम्हाला जे करायचं ते करून झालं झालं ना? अलकाची आई म्हणते, राज, अलका माझी मुलगी आहे, मला तरी भेटू दे. राज म्हणतो, आता आठवण आली तुम्हाला तुमच्या मुलीची? इतक्या वर्षापासून ती कुठे आहे, ती जिवंत आहे की मेली याचा तरी शोध घेतला का तुम्ही? ही तुमची सून तुमच्या मुलीबद्दल वाटेल ते बोलत होती तेव्हा गप्प बसला होतात. मी असं ऐकलं होतं की एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं दुःख कळतं. तुम्ही तर आई होतात ना, तुम्हाला नाही कळलं तिचं दुःख? प्रांजल म्हणाली, भाई मला माफ कर रे, मी वाटेल ते बोलले वहिनीला, तिचा अपमान केला, तिला घराबाहेर काढलं, पण आम्हाला सत्य थोडी माहिती होतं. आम्हाला माहिती राहिलं असतं तर असं वागलो असतो का? राज म्हणतो, ती मला सोडून गेली होती तुमच्यासाठी. मला माहीत होतं की माझी अलका मला असंच विनाकारण सोडून नाही जाणार. मी तिला गेलोही होतो शोधायला, पण तोपर्यंत उशीर झाला होता. आणि समजा हे सत्य तुम्हाला कळलंच नसतं तर मग काय केलं असतं? रोनित म्हणतो, आम्हाला एक चान्स तर भेटायला हवा ना. अलकाला जाग येते. ती उठून बसण्याचा प्रयत्न करत असते. राज तिला नीट बसवतो. अलका म्हणते, मला काय झालं होतं? आपली नविका कुठे आहे? ती घाबरली असेल ना? राज म्हणतो, तू शांत हो आधी. राज तिचा चेहरा ओंजळीत घेत, अलका आपण परत एकदा आई बाबा होणार आहोत. अलका म्हणते, खरंच? अलकाचं लक्ष रूममध्ये सगळे उभे असलेल्या जवळ जातं.
ती राजला मिठी मारते आणि रडायला लागते. राज म्हणतो, हे काय झालं? का रडते आहेस? हे बघ, डॉक्टरांनी जास्त स्ट्रेस घ्यायला नाही सांगितलं आहे. आपल्या बाळासाठी चांगलं नाही ते. अलका म्हणते, मला इथून घेऊन चल, मला नाही बोलायचं कोणाशीच. राज म्हणतो, शांत हो जाऊ आपण हं, नको बोलू तू कोणासोबत, पण तू स्वतःला त्रास नको करून घेऊस. अलका म्हणाली, नाही आत्ताच चल, मला काहीही बोलतात ही लोकं. यांनी माझ्या चरित्रावर बोट दाखवला, मी नाही सहन करू शकत हे. आता मला कोणतीच परीक्षा नाही घ्यायची. माझी नविका कुठे आहे? राज म्हणतो, आहे ती झोपली आहे, तू झोप बघू. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. अलकाची आई एकसारखी रडत असते. आई म्हणाली, अशी कशी आई आहे मी, माझ मला माझ्या मुलीचं दुःख कळू नये. बाबा म्हणाले, आता बोलून काय फायदा, जेव्हा बोलायचं होतं तेव्हा तर गप्प बसलीस ना. मी नव्हतो इथे म्हणून तुम्ही माझ्या मुलीचा अपमान केलात. प्रांजल म्हणाली, माफ करा आई बाबा, मीच नको ते आरोप केले वहिनीवर. राज अलकाला कुशीत घेऊन झोपवतो. ती झोपल्यावर तो खाली येतो. सगळे हॉलमध्ये बसलेले असतात. राज त्याच्या आईजवळ येत बोलतो, आई, डॅड कुठे आहेत? मला बोलायचं आहे त्यांच्याशी. राजची आई म्हणाली, ते त्यांच्या रूममध्ये आहेत. राज पुढचं काही न ऐकता सरळ त्यांच्या रूममध्ये जातो. राजचे डॅड बसलेले असतात. राज म्हणतो, का वागलात तुम्ही असं? का तुमच्या मुलाच्या आयुष्याशी खेळलात? तुम्हाला माहीत होतं की मी माझ्या अलकाशिवाय राहू शकत नाही, तरी तुम्ही तिला माझ्यापासून दूर केलं का डॅड, का का? डॅड म्हणाले, मला ती मुलगी नको होती आपल्या घरात आणि तुझ्या आयुष्यात. मला माहीत होतं तुम्हा दोघांचं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे आणि ती मुलगी तर आपल्या लेकां लोकांसाठी काहीही करायला तयार असते. मीही फायदा घेतला त्या गोष्टींचा. प्रज्वल आणि प्रांजलला वेठीस धरून आम्ही तिला तुझ्या आयुष्यातून काढून फेकलं, पण ती परत आलीच. राज म्हणतो, मला लाज वाटत आहे तुम्हाला माझ्या जन्मदाता म्हणून घ्यायला. बाप आपल्या लेकरांसाठी जग इकडचं तिकडे करतो, सगळे दुःख सहन करून आपल्या लेकरांसाठी खुश करतो आणि तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी तुमच्याच मुलांचा संसार उद्ध्वस्त केलास. तुमच्यामुळे मी माझ्या मुलीपासून लांब राहिलो. आता नाही मी हे घर कायमचं सोड सोडतो आहे, कारण माझ्या अलकाला आता गरज आहे. राज रागात रूममध्ये येतो, आपली बॅग भरतो. काही वेळाने अलकालाही जाग येते. अलका म्हणते, काय झालं राज? ऐक ना, मला ना भूक लागली आहे. राज म्हणतो, आपण इथून जात आहे, चल तुला ख घरीच खाऊ घालतो. अलका उठून फ्रेश होऊन नविकाही उठलेली असते. अलका तिला जवळ घेते. राज बॅग घेतो. दोघेही खाली येतात. राजच्या हातात बॅग बघून सगळे अवाक झाले. राजच्या आई भरलेल्या डोळ्यांनी दोघांना बघत होत्या. राजची आई म्हणाली, बॅग घेऊन कुठे चाललात? राज म्हणतो, मी घर सोडून जात आहे. आता मी नाही एकटं सोडू शकत तिला. पहिलेच नविका लहान आहे, त्यात आता परत तिला या अवस्थेत नाही सोडू शकत मी. चल अलका. राज अलका आणि नविकाला घेऊन निघून जातो. सगळे त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत असतात. अलकाला बाहेरचं खाऊ घालून ते घरी येतात. तिला बेडवर बसवते. अलका म्हणाली, काय चालू आहे तुझं राज? मी आजारी नाही आहे. मी ठीक आहे आता. राज म्हणतो, तू कोणताही विचार नाही आणायचा आता तुझ्या तू डोक्यात. फक्त तुझी नविकाची आणि तू आपल्या होणाऱ्या बाळाची काळजी घे बस. नविकाला कुशीत घेऊन झो दोघे झोपून जातात. सकाळी राजला जाग येते. तो पटकन आवरून खाली येतो. अलकाच्या आवडीचा नाश्ता स्वतः बनवून आणतो. तिला उठवून तिला फ्रेश होण्यासाठी पाठवतो. अलका म्हणते, अरे वा, आज चक्क बायकोची सेवा होत आहे. काही विशेष? राज म्हणतो, मग माझ्या बायकोने एवढं छान गिफ्ट जे दिलं आहे मला. अलकाच्या पोटावर हात ठेवत. चल पटकन एवढं फिनिश करायचं आहे आणि मग हे दूध ही प्यायचं आहे. राज अलकाला स्वतः भरवत असतो. खाऊन झाल्यावर राज अलकासमोर दुधाचा ग्लास धरतो. अलकाला त्या वासाने मळमळल्यासारखं होतं. ती धावत बाथरूममध्ये जाते. राजही तिच्या मागे जातो. अलका म्हणते, नको दूध मला, वास नाही सहन होत रे. राज म्हणतो, बरं नको पिऊस, चल थोडा आराम कर मग आपल्याला डॉक्टरकडे जायचं आहे. अलका म्हणते, मला तुझ्या कुशीत झोपायचं, छोटं तोंड करून. राज तिला ये चल म्हणतो. राज तिला कुशीत घेणारच, त्याचवेळी नविका रडा रडायला लागते. अलका उठून तिला तिच्या कुशीत घेते. ती रडतच असते. अलका म्हणते, काय झालं माझ्या पिलूला? असं रडायचं नाही हं, मम्मा इथेच आहे ना, बघ पप्पाही आहेत. नविका उठून राजकडे जाते. राजही तिच्याशी खेळत मस्ती करत असतो. राज अलकाला आराम करायला सांगून नविकाला आंघोळ घालतो. तिला खाली घेऊन येतो. दोघे बराच वेळ मस्ती करत असतात. अलकाही तयार होऊन खाली येते. राज घरातील सगळ्यांना समजावून सांगत असतो, तिला काय हवं नको ते बघा. काही अडचण असेल तर मला सांगा. तिच्या बाबतीत कोणताही हलगर्जीपणा नाही खपवून घेणार. जा तुम्ही कामाला लागा. तो घरातील सगळ्यांना नोकरांना सांगत असतो. अलका म्हणाली, चल जायचं का डॉक्टरकडे? आणि हे काय तू एवढी सिक्युरिटी का ठेवली आहेस? राज म्हणतो, अगं आपल्या सेफ्टीसाठी. मला आता कोणतीही रिस्क नाही घ्यायची. बरं चल आता जाऊ आपण. अलका म्हणते, पण एवढी? राज अलका नविकाला घेऊन डॉक्टरकडे येतात. कॅबिनमध्ये जाताच डॉक्टर अलकाला आत बोलावतात. तिचं चेकअप करत असतात. दोघेही बाहेर येतात. डॉक्टर म्हणतात, मिसेस ठाकूर, तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल. तुमच्या काही टेस्ट केल्या आहेत. थोड्या वेळात रिपोर्ट येतील. मग मी त्यांना मेडिसिन्स देते. राज म्हणतो, काही सिरियस नाही आहे ना? डॉक्टर म्हणतात, नाही, त्या टेस्ट कराव्याच लागतात, पण त्यांना कम्प्लिटेड बेड रेस्ट घ्यायचं आहे. स्ट्रेस अजिबात घ्यायचं नाही. आणि तिसरा महिना सुरू झाल्यावर त्यांची सोनोग्राफी करून घेऊ, म्हणजे बाळाची ग्रोथ आपल्याला समजेल. राज म्हणतो, ओके डॉक्टर. दोघे कॅबिनमधून बाहेर येतात. अलकाचे रिपोर्ट्स चांगले होते. राज तिचे मेडिसिन्स घेतो. दोघे घरी निघून येतात.
अलका म्हणाली, चला आता टेन्शन नाही, मी उद्यापासून ऑफिस जॉईन करेन. राज म्हणतो, अजिबात नाही, तू फक्त रेस्ट करायचं, काम सगळं मी मॅनेज करेल. अलका म्हणते, नाही ना, मी प्रेग्नंट आहे, आजारी नाही, मी येणार म्हणजे येणार. राज चिडून बोलतो, तुला एकदा सांगून समजत नाही का? तुला डॉक्टर काय बोलले, बेड रेस्ट करायचा आहे, मग का हट्ट करत आहेस जाण्यासाठी? अलका एवढंसं तोंड करून म्हणते, माझ्यावर तू चिडतो आहेस, जा, मी नाही बोलणार आता तुझ्याशी. नाटकी रडत. राज म्हणतो, एका मुलीची आई आहेस, आता परत आई होणार आहेस, पण बालिशपणा कमी होत नाही. देवा वाचव मला. दोघे बोलतच असतात की गाड्यांचा आवाज आला. राज बाहेर आला तर सगळी ठाकूर फॅमिली आलेली असते, तेही बॅगा घेऊन. प्रज्वल म्हणतो, भाई आम्ही घर सोडून आलो. राज काही बोलायला जाणार त्याआधीच राजची आई म्हणते, तुला नको आहे का आम्ही इथे राहिलेलं? अलका म्हणते, आई असं का बोलता, हे घरही तुमचंच आहे, मला तुमचा कोणता राग नाही आहे. आई मला थोडं वाईट वाटलं, प्रांजलने असं नको वागायला हवं होतं, मी तिला लगेच नाही माफ करू शकत, मला वेळ लागेल. राज म्हणतो, पण आई असं अचानक तुम्ही घर का सोडलं? राजची आई म्हणाली, जिथे माझा मुलगा आणि माझी सून नाही तिथे आम्ही राहून काय करू? राजचे काका म्हणाले, आम्हाला नाही राहायचं दादासोबत, तो जे वागतो आहे ते चुकीचं आहे, त्यालाही कळू दे आपल्या परिवाराशिवाय जगणं काय असतं ते, तेव्हाच त्याला त्याची चूक लक्षात येईल. आणि बाबांना तुम्हाला भेटायचं होतं. अलका म्हणते, जा सगळे आराम करा. प्रज्वल तू खालचीच रूम घे, मीताला त्रास होईल खाली उतर करायला. मीता अलकाजवळ येते आणि तिला घट्ट मिठी मारते. अलकाही तिला मिठीत घेते. अलका मीताला आराम करायला सांगते. नविका तर राजच्या आईजवळूनच हलतच नव नसते. राजच्या आईही तिचे खूप लाड करत असतात. आई म्हणाली नविकाकडे बघून, अलका बाळा, तू मला आज जगातील सगळ्यात मोठं सुख दिलं आहे. माझ्या मुलाची प्रेमाची निशाणी आणि अजून एक जे तुझ्या पोटात वाढत आहे. मी खूप खुश आहे. काश यांना ही समजलं असतं तर. अलका म्हणते, आई नका काळजी करू. सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. अलका ही रूममध्ये येते. राज ऑफिसला जाण्यासाठी तयार होत असतो. अलका त्याला मागून मिठी मारते. राजही तिला समोर घेत मिठी मारतो. तिच्या कपाळावर किस करतो. त्याचा चेहरा तिच्या मानेवर घासतो घासत असतो. राज म्हणतो, मला जाऊ वाटत नाही आहे तुला सोडून. असं वाटतं मिठीत घ्यावं आणि तुला लाँग किस करावं. अलका म्हणते, पुरे झाला चावटपणा आता, तुला लेट होत आहे ना ऑफिसला, चल जा. राज म्हणतो, पण मला जे हवं ना ते मी घेऊनच जाणार, समजलं? राज तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. एक डीप किस केल्यावर तिला सोडतो. अलका म्हणते, झालं ना आता? राज म्हणतो, हो आता पुरतं बस झालं, बाकी रात्री आल्यावर. आराम कर, मी फोन करेल तुला, आणि कुठे जायचं नाही. अलका म्हणाली, हो रे बाबा, किती काळजी करतोस तू. राज तिला किस करून ऑफिसला निघून जातो. अलकाही आराम करते. दुपारी तिला जाग येते. ती फोन चेक करते पण राजचा ना मॅसेज असतो आलेला ना कॉल. इकडे राज कामात बिझी असतो.
काम पेंडिंग असल्यामुळे त्याला आज वेळच भेटत नाही. अलकाला तर त्याचा खूप राग येत असतो. अलका जेवण करून मेडिसिन्स घेऊन नविकाजवळ झोपून जाते. तिला संध्याकाळी जाग येते. बाहेर मस्त पाऊस सुरू असतो. अलकाला भिज भिजावंसं वाटत होतं, पण राज ओरडेल असं वाटतं वाटतं पण तरी ती जातेच. ती मस्त भिजत असते. तिला खूप छान वाटत असते. एका मोमेंटला ती गोल फिरते आणि तिचा पाय घसरून ती पडणार की तिला कोणीतरी अलगद झेलतं. भीतीने तिने डोळे बंद केले होते. जेव्हा ती डोळे उघडले तेव्हा तिच्या चेहऱ्याचा रंगच उडतो, कारण राज आलेला असतो आणि तो चिडलेला असतो. तो तिला उचलून बेडरूममध्ये घेऊन येतो. राज म्हणतो, पटकन कपडे चेंज करून ये. अलकाला माहीत होतं वादळापूर्वीची शांतता आहे असं. अलका नाईट ड्रेस घालून केस पुस पुसत बाहेर येते. त्याच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत असते. अलका म्हणते, राज सॉरी ना. तो काहीच बोलत नाही. अलका म्हणते, बोल ना, मला जावंसं वाटलं म्हणून गेले मी. मला काय माहिती होतं माझा पाय घसरेल असं. सॉरी ना. राज म्हणतो, what sorry? हां, सॉरी बोललं की झालं, सगळं संपलं हो ना? तुला माहीत आहे मी जर वेळेवर आलो नसतो तर काय झालं असतं? तू विसरली आहेस का तू प्रेग्नेंट आहेस? काय बालिशपणा आहे हा? अलका म्हणते, सॉरी ना, परत असं नाही करणार मी. राज म्हणतो, मला नाही बोलायचं तुझ्याशी, सो प्लीज लिव्ह. राज रागात बाथरूममध्ये निघून जातो. अलका रडत असते. ती बेडवर तशीच झोपून जाते. राज बाहेर येतो. अलकाला बघताच त्याला वाईट वाटतं. त्याला त्याची अलका आणि त्याचं बाळ दोघेही हवे होते. राजही काउचवर बसतो. तो दोघांचं जेवण रूममध्येच मागवतो आणि आईलाही बोलावतो. राजची आई म्हणते, काय झालं राज, मला का बोलावलंस? राज तिला उठवून आणि जेवण भरव आणि नविकाला दे, इकडे मी सांभाळतो तिला. राजच्या आई अलकाला उठवतात, तिला भरवत असतात, पण वासाने तिला परत मळमळ सुरू होते. ती पळत बाथरूममध्ये जाते. तिला खूप कसंतरीच होतं असतं. ती बाहेर येते. तिला अजिबात चालायला जमत नसतं. राजच्या आईचा आधार घेत ती येऊन बसते. अलका म्हणते, आई मला नको आहे, मला कसंतरीच होत आहे. राजची आई म्हणाली, होईल थोडे दिवस त्रास बाळा, थोडं खाऊन घे. अलका कसेबसे दोन घास खाते. राजच्या आई पण तिला आराम करायला सांगून निघून जातात. नविका राजच्या मांडीवर असते. अलका तिला जवळ बोलावते. ती येताच अलका तिला खूप सारे पप्पी करते. राज तिच्याकडे बघून मनात बोलतो, मी इथे चिडलो आहे त्याचं काही नाही हिला. नविका किती लकी आहे, तिला न मागता किस भेटत आहे, तेही इतक्या साऱ्या. अलका नविकाला झोपवते आणि पाळण्यात टाकते. तीही झोपते झोपत असते. ती परत त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तू बोलणार नाही आहेस का? बोलले ना आता नाही करणार नाही म्हणून. राज काही बोलत नसतो. अलका ठीक आहे, नको बोलू. तुला माझा त्रास होतो ना? मी उद्या न्यूयॉर्कला निघून जाईल.
अलका झोपणारच की राज रागात तिच्या जवळ येतो. राज म्हणतो, काय बोललीस? मला सोडून जाशील परत? माझ्या मुलीला आणि होणाऱ्या बाळाला माझ्यापासून वेगळं करशील? तू विचार तरी कसा केलास गं? अलका म्हणाली, मग काय करू इथे राहून? तू बोलत नाहीस मग जाते न्यूयॉर्कला. अलकाला पुढचं बोलू न देता तो तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. त्याचा सगळा राग तिथे निघत होता. त्याचा किस एवढा रफ होता की अलका काहीच करू शकत नव्हती. तो बाजूला होतो. दोघांचेही श्वास जड झाले होते. राज चिडून बोलतो, परत मला सोडून जाण्याचं नाव काढायचं नाही. राज परत तिला मानेवर, डोळ्यावर मग ओठांवर किस करतो. त्यातच राजचा कंट्रोल सुटतो. अलका त्याला बाजूला करत अलका म्हणाली, काय करतो आहेस राज? मला त्रास होईल. मी प्रेग्नंट आहे. राज म्हणतो, हो का? मग मगाशी पावसात भिजताना तू विसरली होतीस का तू प्रेग्नंट आहे म्हणून? तेव्हा विचार नाही आला आपण असं पावसात नाचत आहेत आणि आपला पाय घसरला तर काय होईल? हे बघ अलका, मला कोणताच हलगर्जीपणा नको आहे बाळाच्या बाबतीत. अलका म्हणाली, सॉरी बोलत आहे ना मी. राज म्हणतो, झोपून घे, बाय, गुड नाईट. सकाळी अलकाला जाग येते. राज बाजूला नसतो. तिला माहीत होतं या वेळेस तो जिममध्ये असेल. ती तिचं आवरून खाली येते. राजच्या आई आणि काकू किचनमध्ये असतात. अलका त्यांच्या जवळ येत म्हणते, आई आणि काकू तुम्ही बाहेर बसा, मी आणते चहा. राजची आई म्हणाली, नको तू बस आराम कर. अलका नाही अलका म्हणते, नाही मी आज काही ऐकणार नाही, मला कंटाळा आला आहे, आराम करू. राजची आई म्हणाली, बरं बाई कर. त्या दोघी मीताकडे येऊन बसतात. अलका फटाफट हात चालवत नाश्ता बनवते. राजही खाली येतो. नविकाही आजोबांसोबत खेळत असते. किचनमध्ये बघून राजला पारा चढतो. तरी सगळ्यांसमोर राग कंट्रोल करत तो चेअरवर बसतो. अलका नोकरांच्या मदतीने नाश्ता टेबलवर आणते. राजला नाश्ता वाढत वाढत असताना राजचं लक्ष तिच्या हाताकडे गेलं. तिचा हात भाजला होता. ती जागा लाल पडली होती. राज खूप चिडतो. राज म्हणतो, तुला सांगून समजत नाही का? तुला काय बोललो मी? तू किचनमध्ये जात जाऊ नकोस. मला नाही आवडत. पण नाही, तू माझं काय ऐकशील? तुला तुझी मनमानी करायची असते ना? तुला आवडतं मी चिडलो की रागावलो की मला त्रा कसा त्रास होईल हेच बघते तू. राजची आई म्हणाली, राज ही काय पद्धत झाली का बोलायची? तिला आवडलं म्हणून करते ती, आपण कुठे उभे आहे ते तरी बघायचं ना. राज म्हणतो, मला बोलण्यापेक्षा ना तूच तिला विचार. कालही पावसात भिजत होती, पाय घसरून पडली असती, नशीब मी वेळेवर आलो नाही तर. राज पुढचं न बोलता रागात रूममध्ये निघून जातो. अलकाच्या डोळ्यात असावं जमा झाली होती. आई म्हणाली, अलका बाळ नको मनाला लावून घेऊस, होईल शांत तो. वेळ दे त्याला. तुमच्यात दुरावा होता म्हणून तो थोडा पजेसिव्ह झाला आहे बस. अलका म्हणते, आई मी आलेच त्यांच्याशी बोलून. आई म्हणाली, जा बाळा, बघ त्याला रागात तो कोणाचंच ऐकत नाही.
अलका रूममध्ये येते. राज लॅपटॉपवर काम करत असतो. अलका त्याच्याजवळ येते. राज तिला इग्नोर करत असतो. अलका म्हणाली, राज बोल ना, मी नाही वागणार आता परत तसं, पण तू असा अबोला धरू नकोस ना रे. मला नाही सहन होत रे तुझा अबोला. राज म्हणतो, मला नाही बोलायचं तुझ्याशी. तुला माझी कदर नाही आहे आणि तू माझं काही ऐकत का ऐकते का? राज तयारी करून ऑफिसला निघून जातो. अलकाला रडू येतं. राज आणि प्रज्वल ऑफिसमध्ये बसून काम करत होते. कामात दुपार कधी होते समजत नाही. दुपारी राजचा फोन वाजतो. राजचा फोन सायलेंटवर होता. परत प्रज्वलचा फोन वाजला. प्रज्वल कॉल उचलत बोलतो, काय? आलो आम्ही लगेच. राज म्हणतो, काय झालं आहे प्रज्वल? मीता ठीक आहे ना? प्रज्वल म्हणतो, मीता ठीक आहे भाई, पण. राज म्हणतो, पण काय, नीट सांग ना. प्रज्वल म्हणतो, भाई वहिनी चक्कर येऊन पडली आहे. राज घाबरून बोलतो, काय? राज आणि प्रज्वल घरी येतात. डॉक्टर आलेले होते. राज आतमध्ये येताच डॉक्टर बोलतात, तुम्हाला मी बोललो होतो ना त्यांना स्ट्रेस नाही आला पाहिजे. मग तुम्हाला कळत नाही का जास्त स्ट्रेस त्यांच्यासाठी आणि बाळासाठी घातक आहे. मी इंजेक्शन दिलं आहे, येतील शुद्धीवर. काळजी घ्या त्यांची. डॉक्टर निघून जातात. राज अलकाजवळ बसतो. तिचा हात हातात घेत त्याला सकाळची अलका आठवली, जी त्याला सारखं सारखं सॉरी म्हणत होती. पण मी मूर्ख तिच्यावर चिडून निघून गेलो. पण आता नाही. राज विचार करत होता की अलकाला जाग येते. राजला जवळ बघून तिला खूप आनंद होतो. राज म्हणतो, तुला बरं वाटत आहे ना? अलका उठून बसण्याचा प्रयत्न करत असते. राज तिला नीट बसवतो. अलका त्याला मिठी मारत म्हणते, तू मला माफ केलं ना, सांग ना. राज म्हणतो, हो, मी नाही रागावलो तुझ्यावर. तिचा चेहरा ओंजळीत पकडून राज तिच्या चेहऱ्यावर किस करतो. अलकाही त्याच्या कुशीत शिरते. त्यांची छोटी कार्टून नविकाही धावत त्यांना मिठी मारते. मीताचेही दिवस भरत आले होते. एक दिवस तिचं पोट दुखू लागले. प्रज्वल आणि राज ऑफिसला गेले होते. घरी फक्त अलका आणि राजच्या काकू होत्या. मीता त्यांना आवाज देते. अलका तिच्या जवळ येते. मीता म्हणाली, दी माझं पोट दुखायला लागलं आहे. ती खूप रडत असते. अलका म्हणाली, चल आपण जाऊया हॉस्पिटलमध्ये. काकू तुम्ही थांबा, मी आलेच. अलका फोन करून प्रज्वलला कळवते. घाईत अलका मोबाईल टेबलवर आपटते. ती पोटावर हात ठेवते. ती खाली येते. मीताला गाडीत बसवून ती तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. डॉक्टरही तिला ॲडमिट करून घेतात. राजच्या काकूचं लक्ष अलकाच्या ड्रेसकडे जातं. राजची काकू म्हणाली, अलका हे काय आहे बाळा? अलकाच्या ड्रेसला थोडं रक्त लागलेलं होतं. तिला ब्लिडिंग होत होतं. त्या तिला डॉक्टरांकडे घेऊन जातात. तेवढ्यात सगळेच हॉस्पिटलमध्ये आले होते. नर्स तिथे येते. नर्स म्हणाली, तुमच्यामध्ये राज ठाकूर कोण आहे? राज म्हणतो, मी आहे. नर्स म्हणाली, तुम्हाला डॉक्टरांनी कॅबिनमध्ये बोलावलं आहे. राज जातो. राजच्या काकू तिथेच असतात. राजची काकू म्हणाली, तू थांब इथे, अलकाला डॉक्टर चेक करत आहेत. राज म्हणतो, काकू काय झालं आहे तिला? काकू म्हणाली, तू आत जा, कळेलच तुला. काकू बाहेर निघून जातात. राज आत जातो. डॉक्टर अलकाच्या पोटावर मशीन फिरवत असतात. राज डॉक्टरांना विचारतो, काय झालं आहे डॉक्टर, सगळं ठीक आहे ना? डॉक्टर म्हणतात, don't worry mister Thakur, त्या ठीक आहे. डॉक्टर चेक करत असताना त्यांना बाळांची हृदयाचे ठोके ऐकू येत असतात.
डॉक्टरांना दोन वेगवेगळ्या हृदयाचे ठोके ऐकू येत असतात. राज म्हणतो, हा आवाज कसला आहे? डॉक्टर म्हणतात, तुमच्या बाळांचे ठोके आहेत. राज आणि अलकाला आनंद होत असतो. राज अलकाच्या हातात हात देत राजच्या डोळ्यात पाणी होतं. अलका म्हणाली, तू खुश आहे ना? डॉक्टर म्हणतात, तुमचा आनंद डबल होणार आहे. राज न कळून बोलतो, म्हणजे? डॉक्टर म्हणतात, तुम्हाला ट्विन्स होणार आहेत. राज आनंदात अलकाला किस करतो. अलका त्याच्याकडे मोठे डोळे करून बघते. अलका म्हणते, अरे त्या डॉक्टरांसमोर पण सुरू झालास तू? राजला काहीच फरक पडत नाही. अलका त्याला बघून लाजते. डॉक्टर म्हणतात, त्यांना पुढच्या महिन्यात सोनोग्राफी करायला घेऊन या. अलका आणि राज बाहेर येतात. प्रज्वल ही ओटी बाहेर फेऱ्या मारत असतो. तेवढ्यात डॉक्टर बाहेर येतात. डॉक्टर म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला मुलगी झाली आहे. सगळे खुश होतात. प्रज्वल तर खूप खुश होऊन राजला मिठी मारतो. अलकाचे आई बाबा आणि प्रांजल रोनितही येतात. अलका त्यांना इग्नोर करत प्रज्वल आणि राजच्या आईजवळ जाते. मीतालाही रूममध्ये शिफ्ट करतात. सगळे बाळाला बघण्यासाठी उभे होते. प्रज्वल बाळाला हातात घेतो. अलका म्हणाली, अरे प्रज्वल जरा लवकर मागे बघ, लाईन लागली आहे बाळ आणि त्याच्या आईला भेटण्यासाठी. सगळे खूप खुश असतात. बाळही अगदी प्रज्वलवर गेलं होतं. सगळे राजला चिडवत होते. राजची आई म्हणाली, राज, अलकाला डॉक्टरांकडे नेलं होतं ना, काय बोलले डॉक्टर? राज अलकाकडे बघतो. अलका लाजून खाली मान घालते. राज म्हणतो, आई तुला डबल आनंद होणार आहे. सगळे त्यांच्याकडे बघत होते. राजच्या आईनं समजून म्हणजे? राज म्हणतो, आई तू एक नाही दोन बाळांची आजी होणार आहेस. राजची आई म्हणाली, खरंच? म्हणजे अलकाच्या पोटात दोन गर्भ आहेत? राज म्हणतो, हो. राजच्या आई अलकाच्या डोक्यावर मायेने हात फिरवतात. सगळ्यांना आज डबल आनंद झाला होता. सगळे इकडे आनंद साजरा करत होते तर तिकडे मोहन ठाकूर, राजचे डॅड, एकटे होते. राजचे डॅड म्हणाले, ज्या मुलीमुळे माझी फॅमिली मला सोडून गेली तिला मी सोडणार नाही. तिला मी आत्ता कायमचंच लांब पाठवणार. ते हसायला लागले. त्यांच्या हसण्याचा आवाजाने पूर्ण घर हादरला. तर मग कसा वाटला आजचा हा भाग? चला सगळं चांगलं चालू आहे. आता राजचे डॅड काय करतील तर बघूया पुढील भागात.